जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो बघा, आत्ताच एक परिपत्रक आलं आणि या परिपत्रकामधून काय शिकायचंय ते बी आता तुम्हाला मी सांगणार आहे. दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस लगातार बावीस पासून तिथे पंचवीस पासून म्हणजे एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव ह्या विद्यार्थ्यांना सरसगट वयवाढ देण्यात आली आणि ही वयवाढ अशी सहजासहजी भेटलेली नाहीये. या विद्यार्थ्यांचा खूप मोठा संघर्ष आहे आणि जे एकोणनव्वद नव्वद वाले लढले होते त्यांच्यासारखंच एक्क्याण्णव ब्याण्णव वाले लढत होते. लगातार पंधरा ते वीस दिवस आझाद मैदानावरती आंदोलन होतं आणि त्या आंदोलनाचा आज शेवटी फळ गोड भेटलेले, कारण का त्यासाठी विद्यार्थ्यांचा खूप मोठा संघर्ष होता. आणि मला वैयक्तिक भरपूर कॉल करून त्यांनी सांगितलं होतं की सर या कृपया करून व्हिडिओ बनवा. तर मी म्हटलं इथून व्हिडिओ बनवण्यापेक्षा ऑफिसमध्ये बसून सपोर्ट दाखवण्यापेक्षा डायरेक्ट स्वतः आझाद मैदानावर जाऊन आणि त्या विद्यार्थ्यांसाठी मी व्हिडिओ बनवला होता आणि काही थोडीशी त्यांना माहिती दिली. त्या माहितीच्या आधारे व्हिडिओ एका रात्रीत सात हजार विद्यार्थ्यांनी व्हिडिओ पाहिला होता. बारा तासात सात हजार विद्यार्थी म्हणजे व्हिडिओ पाहिला, सहा सात हजार विद्यार्थ्या म्हणजे सहा हजार ते सात हजारच्या दरम्यान व्हिडिओ पाहिला विद्यार्थ्यांनी. आणि भरपूर काही विद्यार्थी परत जागृत झाले आणि त्या आंदोलनाला अजून थोडा पाठबळ भेटलं आणि ते आंदोलन एवढं सुंदरपैकी यशस्वी झालं की फक्त बावीस तेवीस नसून तर बावीस तेवीस चोवीस आणि पंचवीस सर्व विद्यार्थ्यांना या भरतीत चान्स भेटणार आहे. म्हणजे जे काही आपले भाऊ एक एक दोन दोन मार्कांना नापास होते ते आता या भरतीमध्ये उतरणार आणि त्यांचं स्वप्न पूर्ण करणार आणि सहजासहजी वयवाढ भेटलेली नाही. यासाठी संघर्ष म्हणजे याच्याने एक सर्व सिद्ध होतंय, जर तुम्ही प्रामाणिकपणे असणार कुठल्याही गोष्टीत, कुठल्याही कामात प्रामाणिकपणे आणि जिद्द असेल तर तुम्हाला सर्व गोष्टी येऊन मिळतील. त्यासाठी तुमची जिद्द असावी. त्याच पद्धतीने माझे फॉरेस्टचे विद्यार्थी, जे वन विभागाचे विद्यार्थी आहेत, ते म्हणतायत की सर वनरक्षक भरती कधी, वनरक्षक भरती कधी, कारण आपण अजून जागे नाहीत. जर तुम्ही सपोर्ट केला, पूर्ण पाठिंबा दिला, बघू एवढा सप्टेंबर ऑक्टोबर जाऊ द्या, ऑक्टोबर मध्ये काही हालचाल नाही झाली तर आपण नक्कीच पाऊल उचलणार आहोत आणि आपण सत्याच्या मार्गाने जाऊ आणि असंच आपण काहीतरी लढू आणि लवकरात लवकर आपली भरती येणार, त्यासाठी आपण प्रयत्न करणार. पण याच्याने शिका, तुम्ही जेही फॉरेस्टवाले व्हिडिओ बघतायत शिका. बघा, विद्यार्थ्यांनी अठरा एकोणीस दिवस आझाद मैदानावरती संघर्ष केला, पण त्याचं फळ काय भेटलंय, गोड. म्हणून आपल्यालाही संघर्ष करावा लागेल आणि संघर्षाची वेळ आली तर मी नक्कीच तुमच्या पाठीशी आहे. आणि नाशिकहून खास मी आझाद मैदानावरती एक कमी युट्यूबर असतील, कमी युट्यूब चॅनल चालवणारे असतील, ते स्वतः डायरेक्ट आझाद मैदानावर किंवा ग्राउंड लेवलला जाऊन काम करत असतील. तर मी का करत असतो, कारण की मी जेही विद्यार्थी भरती करतोय, कुठलाही विद्यार्थी भरती करतोय, तो एक माझा लहान भाऊ आहे. या उद्देशाने मी जो जिथं अडचणीत असेल तिथं मी पोहोचण्याचं काम करतो आणि इथून पुढे पण करणार, कारण का ही माझी जबाबदारी आहे. आणि आज सर्व विद्यार्थ्यांना परत सांगतो, पुन्हा पुन्हा सांगतो दादा, अभिनंदन, तुमचा विजय झाला आहे. आता बेस्ट पैकी प्रॅक्टिस करा. काही मदत लागली तर नक्कीच आर एस अकॅडमी तुमच्यासाठी हजर असणार आहे. जे एकोणनव्वद नव्वद पासून तर आता डायरेक्ट एक्क्याण्णव ब्याण्णव सर्व विद्यार्थ्यांना सरसगट वयवाढ संधी देण्यात आलेली आहे. आणि तुम्ही येणाऱ्या भरतीमध्ये नक्कीच तुमचं जे मागच्या भरतीत थोडेफार अपयश आलं असेल, या भरतीत तुमचं नक्कीच यश येईल. आणि मी स्वामींच्या चरणी किंवा स्वामींना एक आराधना करेल की माझ्या विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने यश येऊ दे. आणि जी नवीन आता बॅच चालू आहे दादांनो, तुम्हीही आता लक्षात घ्या, कारण की आपले मोठे भाऊ खूप चांगल्या बेस्ट प्रकारे अभ्यास करून आलेले आहेत. तुम्हाला आता कशा पद्धतीने लढावं लागेल, तुम्हालाही कडक अभ्यास करावा लागेल आणि पॉवरफुल अभ्यास करावा लागेल. थोडीही चुकी चालणार नाही, कारण का इथे स्पर्धा वाढली आता आणि ही स्पर्धा मध्ये तुम्हाला टिकायचं असेल तर तुम्हाला प्रॉपर मार्गदर्शन आणि प्रॉपर गुरुची गरज आहे. यस, तुम्ही कुठल्याही कुठल्या अकॅडमीत असेल, कुठेही कुठे असेल, तुमच्या गुरुचा ऐका, कारण की का त्या गुरुने त्या संघर्ष केलेला असतात तर तुम्हाला ते अनुभव देत असतो. म्हणून परत परत सांगतो, जोरात प्रॅक्टिस करा. काही मदत लागली तर मी आहेच, मलाही संपर्क साधा. कुठे डॉक्युमेंटची अडचण आली, कुठं तुम्हाला कुठे मदत लागली, नक्कीच तुम्हाला मी मदत करेल. आणि ह्या जी आर बद्दल खूप बेस्ट वाटतंय की माझ्या लहान भाऊंना आज यश आलंय त्यांच्या आंदोलनाला, कारण की मी स्वतः जेव्हा तिथे गेलो होतो तेव्हा त्यांची परिस्थिती पाहिली, खरंच वाईट असतं आंदोलन करणं, एवढं सोपं नसतं, खूप वाईट परिस्थिती असते. आणि त्या परिस्थितीवर त्यांनी मात करून आणि आज ते यश भेटवलेलं आहे, यश मिळालेलं आहे. भेटलं म्हणजे नाही मिळवलंय, त्यांनी घेतलंय, ते भेटणार नव्हतं, त्यांनी घेतलंय संघर्ष करून. म्हणून येणारी जी कोणी नवीन बॅच असेल, येणारा कोणीही विद्यार्थी असेल, निगेटिव्ह विचार करू नको. यस, तू तुझ्या निर्णयावर ठाम राह, तुला यश नक्कीच भेटणार. एवढं याच्यातून शिकण्यासारखं आहे. आणि संघर्ष केलेला कधीच वाया जात नाही, त्वचाने तुला फळ भेटणारच आहे, एवढं निश्चित आहे. म्हणून परत सांगतो, पुन्हा पुन्हा अभिनंदन. काही डाऊट असतील तर नक्कीच कमेंट करा येणाऱ्या भरतीवाल्यांनो. आणि माझ्या या भावांना पण अभिनंदन. प्रत्येक विद्यार्थ्यांनी व्हिडिओ पाहिला असेल तर या भावांसाठी एक अभिनंदनचा मेसेज तुम्ही कराच, माझी विनंती आहे. प्रत्येक भावाने अभिनंदनचा मेसेज करा, ही माझी विनंती आहे. चला दादांनो, भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.